वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वैकरा विघ्नादिदोषाहरा संबंधे जडजीव तारुणीवरा पुता कृता ही धरा दातारा करुणा करा वरमते द्यावी भोगुर्जरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, चैतन्य माया विधेय पराशक्ती असे मायेचे पाच नाव आहेत. तर तिला चैतन्य का म्हणतात? ती स्वतः चेतन आहे आणि जीवाला चेतन करते, म्हणून तिला चैतन्य म्हणतात. माया ती मायाला जीवाला भ्रमविते, मोहात पाडते, संसारात भ्रमविते, त्यामुळे तिला माया म्हणतात. चैतन्य माया विदेह, ती कधीही देह धारण करत नाही, त्यामुळे तिला विधेय म्हणतात. परा म्हणजे सर्व देवतापेक्षा परा हे श्रेष्ठ आहे, त्यामुळे तिला परा म्हणतात. आणि शक्ती ईश्वराची ते कार्य करणारी मुद्दल शक्ती आहे, त्यामुळे तिला शक्ती म्हणतात. आणि ही माया ईश्वरीचे प्रथम करण आहे. माया ज्यावेळेस माया परमेश्वरासोबत असते त्यावेळेस ईश्वरासोबत असते त्यावेळेस त्याला परमेश्वर म्हणतात. म्हणजे परमेश्वराजवळ जे ऐश्वर आहे ते मायामुळंच ऐश्वर आहे, मायाच्या संबंधानंच परमेश्वराजवळ ऐश्वर आहे असं महावाक्य प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला आज बघायचं आहे की मायाबद्दल श्रीकृष्ण महाराज काय बोलले गीतेमध्ये, महा मायाबद्दल श्रीकृष्ण महाराजाचं मत काय आहे. स्वामीचं मत पाहिलं आपण की माया हे प्र सर्व जगाचं नियंत्रण, ज जगाची निर्मिती स सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजाच्या मतानं जगाची निर्मिती भेंड तयार करणं मायाचंच काम आहे. जीवाला शक्ती देऊन त्याच्याकडून मळरचना करून घेणं, त्याला हा तमातून हरितात लोटणं, जन्म होणं, त्याला आद्यमळ लावणं, त्याला तमातून बाहेर काढणं, त्याला संलग्न लावणं, त्याला उभं करणं, माया हे सर्व काम माया करते असं प श्रीकृष्ण महा श्री चक्रधर स्वामी महाराजाचं मत आहे. पण आता आपल्याला बघायचं आहे की श्रीकृष्ण महाराजाचं आणि गीतेचं मत काय आहे. श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजाचं मत मायाबद्दल काय आहे, तर ते काय म्हणतात की सर्वभूतानि कौन्तेय प्रकृती भ्यांती मामिकम कल्पक्षे पुनस्थानी कल्पादो विसर्जाम्य.
तर सर्व भूत हे त्या मायेच्या याच्यात असतात. सर्व भूतानी कोणते प्रकृती अंती मामिका, माझ्या मायेच्या वशात सर्व भूत असतात असं म्हणतात ते. आणि माया त्याला तिथून काढते आणि प्रपंचात आणते. पुनस्थानी कल्पादो विसृजामी प्रकृतीम स्वामोष्टभ्ये विसृजामी पुन्हा पुन्हा भूतग्राममेव कृष्णम मोहशम प्रकृतीर्वशात. तर ते सर्व भूत त्या प्रकृतीच्या वशात आहेत आणि प्रकृती म्हणजे माया, त्याला इथं मायाला जास्त करून प्रकृती म्हणले, आपल्या शरीराला देखील प्रकृती म्हणलेले. आपण म्हणतो ना की माझी प्रकृती आज ठीक नाही, म्हणजे काय आहे, शरीर माझं ठीक नाही. कारण शरीर हे मायानं तयार तयार केलेलं आहे, ते पाच भूत आणि तीन गुणाचं आहे, त्यामुळे त्याला प्रकृती म्हणलेलं आहे. तर ही आपण म्हणतो आपल्याला काही माहीत नसतं प्रकृती म्हणजे काय, प्रकृती मायाला म्हणतात हे बी माहीत नाही आपल्याला, प बऱ्याच लोकायला. परंतु आपण म्हणतो सहजच की माझी प्रकृती आज ठीक नाही, तर ती प्रकृती स्वामधिष्ठ वष्टभ्ये विसृजामी पुन्हा पुन्हा भूतग्राम्य कृष्ण मोहशम प्रकृती वशात, प्रकृतीच्या वशात आहेत सगळे भूत, म्हणजे प्राणी जीव हे सगळे प्रकृतीच्या वशात आहेत. नचमाम कर्म कर्मानी निबधनंती धनंजय उदासीन उदासीन मसक्तम ते कर्मसु. आणि माया जीवाला तमातून प्रकृ म्हणजे अव्यक्तातून अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निज्ञान तत्का परिदेवना. माया जीवाला म्हणजे अव्यक्तातून व्यक्त करते, व्यक्तातून पुन्हा अव्यक्तात नेते. तर हे जे काम आहे त्याबद्दल श्रीकृष्ण महाराज म्हणले मी त्याला त्या त्या कामाबद्दल उदासीन आहे, ती माया सगळं काम करून टाकते, माझ्या अध्यक्षतेखाली करते, पण पण मी त्याच्यात काही गुंतलेलो नाही. पुन्हा ते म्हणले मायाध्यक्षेन प्रकृती सुयते सहचाराचरम हेतून अनेन कंते जगती वरिवर्तते. ते म्हणले मा जी माया आहे ती माझ्या अध्यक्षते मायाध्यक्षेन माझ्या अध्यक्षतेखाली माझ्या म्हणजे माझ्या अध्यक्षतेखाली माझ्या मतानुसार सगळ्या प्रकृतीचा जगाचे व ह्या जगाला सुयते सचराचर सगळ्या चराचरची निर्मिती करते, सगळ्या चर चर आचर प्राण्यांची निर्मिती करते आणि हेतून आणि करते जगती परिवर्तते आणि ह्या जगामध्ये वर्तन करण्याचं काम ती करीत असते. असं मायाबद्दल अनेक अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी श्रीकृष्ण महाराज बोललेले आहेत. आणि माया ही परमेश्वराची म्हणजे श्रीकृष्ण जशी स्वामीची प्रथम करण आहे ते, आणि तसंच श्रीकृष्ण महाराजाची देखील ती कार्य करणारी माया ही शक्ती आहे. परमेश्वर काहीच करत नाहीत, श्रीकृष्ण महाराज देखील काहीच करत नाहीत. ते फक्त प परमेश्वराच्या मतानुसार परमेश्वराच्या परमेश्वराच्या म्हणण्यानुसार माया सर्व जगाची निर्मिती करते असं मायाचं म्हणजे स्वामीचं मत आहे आणि श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. तर या इथं आपण त्या मायाबद्दल श्रीकृष्ण महाराजाचं क मत काय आहे आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजाचं मत आहे याचा तोलनिक अभ्यास आपण केलेला आहे. तर तुम्हाला मायबाप हो पटलं, हा अभ्यास पटला किंवा नाही पटला याबद्दल तुम्ही मला कॉमेंट करून सांगू शकता. कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही नसला पटला किंवा माझं तुम्हाला चूक वाटत असेल तर आपण त्यामध्ये सुधारणा करून घेऊ आणि पुनश्च आपण पुन्हा याबद्दल आपण पुन्हा व्हिडिओ तयार करू. आता त्याबद्दल तुम्ही कॉमेंट करून सांगा फक्त. तर तुमच्या कॉमेंटची मी वाट पाहतो. आणि मायबापो तुमचे हा एवढं बोलून मी तुम्हाला तुमची रजा घेतो आणि दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.